उभा छान फोटो काढू. आम्ही जेवण झाले आता आणि जेवण करून आम्ही रोडला येऊन उभा राहिलोय बघा.
तो बघा दुकान.
आणि किती छान दिसते. काय व्हिडिओ मध्ये काहीच चांगलं दिसत नाही हो, व्हिडिओ मध्ये काहीच चांगलं दिसत नाही. खरं जे प्रत्यक्षात व्हिडिओ मध्ये किती फरक दिसतोय.
हा, लाइटिंग सगळं व्यवस्थित पडत.
हा, व्हिडिओ मध्ये काय छान दिसत नाही, प्रत्यक्षात इतकं भारी दिसतंय. असंच बघत बस वाटतंय. हे बघा इकडून असा हे असं. आमचं जेवण झालंय आता. जेवण झालं म्हणलं चला फिरून या थोडस. आम्ही ना आता काल आमची इकडची नाईट बघून झाली. आता आम्ही खाली कुठं जाणार आहे? नदीकडं.
आता तिकडचे पण चालू झाले.
हो हा, नदीकडे चाललोय लाइटिंग बघायला.
हा, नाही
आणि ही काल बंद होती, आज काल ही म्हणजे आज चालू केली ना. आणि तर पण काय तर करायला लागले ते बघा. किती काम चालू आहे. मग काय तर
पौर्णिमेपर्यंत रात्रंदिवस आता हे.
मग हे बघा
जाऊनच तिकडे पण.
एकदम छान दिसतंय. हे जरा लाइटिंग वेगळं आहे, म्हणजे प्लेन आहे फक्त, तिकडे डिझाईन तयार होते. आणि ही जी आहे ती आपलं दिवाळीची लाइटिंग असते तसं. आणि तिकडं welcome असं वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार होते.
ही काय?
आता इथून पुढे येतात ती बघितली नव्हती. हे बघ तिकडं पण प्लेनच ठेवली, तिकडं कशी काय एवढी चांगली लाईट ठेवली?
आता इथनं पुढं जाम लाईट.
मग हे तर उलट जास्त आतलं आहे ना मंदिराजवळचं.
हो, नाही केले की इकडे खाली.
हा
केले खाली, काय दिसते.
खाली केले की, पण तिकडं कसं डिझाईन मध्ये केली ना लाइटिंग, तसं हे प्लेनच लाइटिंग आहे ना साधीवाली असं म्हणायचं मला. तिकडं किती भारीतली लाइटिंग लावली, म्हणजे एवढं लांब असून, आणि हे मंदिराकडचा एरिया असून कसं काय साधी.
ते चालू झाली की लोकांना ते welcome करतात ग.
काय म्हणतोय?
ते चालू झाली की लोकांना ते welcome करतात.
अच्छा हा, ते वेलकमच करते की इकडं कसं प्लेन आहे एकदम, welcome कोण करत नाही.
आणि ते Welcome झाले की मग ते बंद करतात.
ते पण लाइटिंग छान छान लावली खाली.
हे विठ्ठलाचं पण छान केलंय ना,
आंबेडकर पुतळ्याला पण हे.
इकडं पण केलंय, पुतळ्याला केली.
ते पण घे भू वैकुंठ पंढरपूर मस्त दिसतंय.
हो हे पण संध्याकाळचं किती छान दिसतंय. संजित म्हणतोय लाइटिंग बघायचा अलगच मजा आहे. हे इकडून तर पूर्णच पॅकच करून ठेवलंय. सोलापूर ग्रामीण पोलिसांना तर नाईट ड्युट्या लागलेत आता. हे बघा मस्त संध्याकाळचं छान असं. आणि हे नवीन ऍड केलंय हे विठ्ठलाचं, हे हे असलं मध्ये मध्ये
कुठलं? हो, हे आज लावले आणि खाली पत्र लावले, सगळे लावले डिझाईन वेगवेगळे.
सगळीकडे लावले, छान लावले. मोर पीस आहे, नंतर अजून वेगवेगळं काय तर केलंय तयार. म्हणजे खड्डे तयार करून झाडं काढून हे बघा असं पिलर उभा केलेत आणि त्याच्यावर लाइटिंग वगैरे लावली.
तेच मी तुम्हाला म्हणते ना, खाली भारीतली केली लाईटी. इकडे लाईटी जास्त असल्यामुळे बहुतेक साधी लावली असं मला वाटतं.
हा,
उजेड इकडे जास्त आहे ना, तसं खाली तिकडं आपल्याकडं अंधार असल्यामुळे तिकडं चांगली लाईटिंग लावली.
अंधार असल्यामुळे.
आणि इथं काय ऑलरेडी उजेड आहेच तर त्यामुळे आपलं.
तिकडच्या लाईटी भारी दिसते ते वरच्याच.
कुठल्या? हा, तिकडं आपल्या इकडच्या छान दिसते उलट लाईट.
इकडं ऑलरेडी हे असल्यामुळे काय आहे,
एवढं काय उठून असं दिसत नाही, दिवाळी असल्यासारखं वाटायला लागलंय. 9:30 होत आलेत आता आणि असं वाटत पण नाही 9:30 वाजत आले. एकदम गजबज आहे. आपण नदीकडे जायचं म्हणलं होतं ना,
आहे की इकडं नाही निघते
इथून पण आहे का रोड?
सगळीकडं नाही काय नाही.
पांढरेच कपडे सगळे दिसायला लागलेत बघा इथे तर. आता जेवढं कलरफुल होतं ना ते सगळं काढून ठेवलंय बघा, सगळं फक्त आणि फक्त व्हाईट कपडे ठेवलेत आता.
हा,
जे खपतंय तेच ठेवतात ना. आता ह्या कपड्यांची डिमांड जरा जास्त असणार आहे त्यामुळं इकडं पण चालू आहे आता.
सगळे चालू आहे सगळं. ते बघायचे का गं?
मंदिराची लाईटिंग गर्दी आहे ना आतमध्ये जास्त.
आता रात्रीची कुठली आली आलं एवढ्या लांब तर आता उपयोग काय नाही. ते बघ, हे पण व्हिडिओ हे पण
हो, किती छान आहे ते पण दिसतंय.
तेव्हा तेव्हा कलर चेंज होतात लाईट.
हा, कलर चेंज होते त्या बघा.
Colour changing light.
Shivaji Maharaj यांना पण लाईटिंग केली. मेन मेन इथं सगळं लाईटिंग केलं.
हो, आता संध्याकाळची पण म्हणतोय आपण गर्दी कमी आहे, पण आता हे काय कमी आहे का गर्दी आहे बघा. बघा कसली गर्दी आहे. व्हिडिओ काढू देतात ना,
हो, आता रात्रभर चालूच
रात्रभर दर्शन चालत मग काय तर.
मुंबईवाले.
मंदिर.
हो, या मंदिराला पण लाईटिंग.
या मंदिराला पण केली लाईट. हे विठ्ठल मंदिराला कशी लाइटिंग केली. डोरेमॉनचं विकायला आले की काय ते.
आणि ते काय केलंय 24 तास दर्शनामुळे आता जास्तच गर्दी.
गर्दी वाढणार मग. कोण कोण रात्रीचं पण दर्शन घेणारे असणार आहेत की.
हो, मग जेवण करून येणार आहे.
मग
किती गर्दी.
सगळीकडे असं लावून ठेवले. इथून तर लावू देतात का नाही पोलीस?
म्हणजे तिथून आतमध्ये जायला पास लागतोय.
ऍक्च्युली पास नसेल ते, पण त्याने आपलं विचारलं. बाहेरचे पोलीस आहेत ना ते.
हा हा हा.
घर आहे का विचारत होता. मी जर म्हणलं आज काय घर तर सोडलं असतं.
मग
घरी चाललंय म्हणलं, म्हणलं जाऊ द्या कशाला काय कुठं बोलायचं म्हणलं.
हो हो हो, ते घर आहे का म्हणून विचारत होता काय तिकडं?
हा, म्हणजे आतमध्ये घर आहे का, घर असं सोडलं असतं मग घरी चाललंय म्हणून म्हणलं वर राहायलाय.
मग काय तर मंदिर बघायला
कुठं आहे संजय संध्याकाळचं पंढरपूर.
किती छान दिसायला लागले ना, सगळं गजबजल्यासारखं वाटायला लागले. म्हणजे आपण कधी ह्या वेळेस आलो नाही खरं. 9:30 वाजून गेलेत आता.
हे इथनंच चालायला येत नाही पुन्हा 2 दिवसानं.
नंतर
ते काम चालू आहे म्हणलं, धक्का बुक्कच खाली एवढं सगळं पॅक असतंय सगळं.
मग काय ते सोनं वगैरे घालून जायचं तर काय हे सोयीचं नसेल आता.
खरेदीला वगैरे
एवढ्या गर्दीत काय
खरेदी हे नको एवढा का लोक करायला लागले.
ती गर्दीत.
पंढरपूरला येऊन दर्शन घेऊन जाते ती.
मग काय आम्ही तर मग अशी बघितलं, म्हणजे एवढ्या लांबून ब्लँकेट सुद्धा घेऊन जायचं. म्हणजे ब्लँकेट काय नाही त्यात, पण कोण कोण असं म्हणते की देवाच्या दारात आले चला काहीतरी घेऊन जाऊया. ब्लँकेट सुद्धा दोघे तिघीने नेलेत. पंढरपूरमध्ये काय सगळ्यात चांगलं मिळतं?
हा.
हा, काय मिळतं सगळ्यात चांगलं तर होय की?
होय. हा, पंढरपूरमध्ये होय.
हा,
पंढरपूर तर काय फेटे टोप्या वगैरे, पंचे.
काय काय?
फेटे टोप्या पंचे.
पंच म्हणजे काय?
पंचे ते बारकं रुमाल नसतं का, असं टाकतात आहेरात बिरात.
अच्छा ते. हो हो हो.
इकडं पाणी दिसत नाही बघा, अंधारात आता
आता आम्ही नदीकडे आलो बघा, इकडच्या साईडला नदी आहे आता. बायकांना चालायचं येत नाही, पण मंदिरात दर्शन घ्यायला किती लोकांना हौस असते. हा. सगळी दुकान आहेत, देव वगैरे घेत असले तर पितळ्याची भांडी, पितळेचं सगळं टाळ वगैरे, ही माळा, ही पेठा, मिठाई. हो, लाईन बघा, एवढी वेळ झाली तरी मंदिरात अशी लाईन.
असेल लाईन.
हे बघा मंदिराची लाईन बघा, किती वेळ झालाय तरी लोक अजून म्हणजे मुखदर्शन आहे ना हे, मुखदर्शनाची लाईन आहे बघ.
हा हा. नाही नाही, विठ्ठल मंदिराच्या ह्याच्या, विठ्ठल मंदिराच्या ह्याच्या पडून मेन दर्शन.
हा, आणि विठ्ठल मंदिराचे हो कसले छान केले.
जाते काढून आणते का व्हिडिओ?
आज जाऊन तर हे बघा मी आता उतरले खाली आणि नंतर दर्शन घ्यायला येणार पण आहे.
हा, आज.
किती लोक सगळे आहेत भरपूर असे. आणि हे दिसतंय ते समोरचं विठ्ठल मंदिर आहे.
आणि 24 तास हे झाले, काय म्हणतो आपण, 24 तास दर्शन असल्यामुळे गर्दी जास्त. कसलं छान वाटायला लागले ना, एकदम लाइटिंग वगैरे आहे. आणि हे आपलं दिसतंय ते समोरचं मंदिर. हे साईडची दुकानं, भांडे किती छान छान आहे सगळे पितळेचे, सगळे भांडे, पितळे, तांब्या पितळेचे भांडे. आणि हे मस्त असं आपलं मंदिर, इकडं पण लाइटिंग केली. हे मिठाईचे दुकान आहे, प्रसाद. तर हे बघा, आता मी इथं मंदिराजवळ आले आणि मंदिराची एकदम छान अशी लाइटिंग केली. आणि पोलीस भरपूर आहेत, जिकडं तिकडं बघेल तिकडं पोलीस, वारकरी, गर्दी भरपूर भरपूर गर्दी आहे. आणि तुम्ही कधी पण पेढे घ्यायला आलाय ना तर इथे पेढे घ्यायचे, एकदम भारी देशपांडे पेढेमध्ये आहेत. म्हणजे इथं पण 2-3 आहे, पण जे मंदिराच्या समोरच आहे ना तर इथं पेढे चांगले असतात. इथं पण म्हणा, नंतर हे इथं आहे हे पण आम्ही इथून घेत असते मी, म्हणजे मी तर नेहमी कधी आम्ही गेलो ना तेव्हा इथून घेत असतो मधी. तर एकदम छान असं मंदिर. गर्दी बघा किती आहे. मी इकडून पण दाखवते. तर इथून मी चालत आले. चला तर आता मी चालले बघा, गर्दी भरपूर जास्त आहे आणि उभा राहू नका म्हणायला लागले, चला चला चालत राहावं सगळ्यांनी. त्यामुळं आता मी एकटीच आतमध्ये आले. संचित आणि संचितचे पप्पा बाहेरच उभा राहिले, कारण गाडी लावायला जागा नाही त्यामुळं. आणि मला फोटो काढायचे होते, व्हिडिओ काढायचा होता, त्यामुळे मी आले चालत आता.
आणि आता अजून 2 दिवसानंतर तर काहीच आता आतमध्ये येताच येणार नाही, गर्दी भरपूर राहणार आहे. आता वारी अजून कुठल्या कुठे आहे तोपर्यंत बघा किती गर्दी आहे. एकदम. हे बघा अजून येणारे सुद्धा तेवढेच, म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे वारकरी म्हणूया आपण किंवा दर्शनाला येणारे माणसं, तर येणारे पण तेवढेच आहेत आणि जाणारे पण तेवढेच आहेत, भरपूर आहेत असे. आणि आता बाहेर आले मी बघा, हे बघा दोघे इथं वाट बघत बसलेत माझे. संचित बघून आले की मी, एकदम भारी आहे. मी फोटो पण काढला.
अजून वाढवतात आता लाइटिंग बिटिंग.
हा काय
लाइटिंग बिटिंग वाढवतात अजून इथलं ह्याच्यावर हे टाकलं.
होय बस गुपचूप बघितलं का गिटार. आणि मुखदर्शनाची लाईन म्हणजे लाईन कमी कशी काय झाली आता?
ओके. एवढे.
मग अशी जास्त दिसत होती ना. येणारे पण तेवढेच आहेत माणसं आणि जाणारे पण तेवढेच आहेत. हे बघा इथं पोलिसांनी कसं केलंय बसायला, ते तयार केले बहुतेक बसण्यासाठी आहे ना. हा
पूर्ण हे तर कोण चोर बीर आलाय का?
वरून लक्ष ठेवायला.
लोक काय सगळे एका जातात.
दामोदर पोलीस. तर दर्शनाच्या नावाखाली आता चोरटी पण भरपूर फिरतेत की.
भरपूर भरपूर.
मग त्यामुळे सोनं वगैरे घालून फिरायचे तर सोय नाही अजिबात. आणि येणारे शक्यतो दर्शनाला कुठं घालतात तेव्हा सोनं, त्यांना माहिती असतंच पुढचं. ताई मठ इथं मठामध्ये राहतात कोण लोक काय पैसे देऊन का फुकट?
हो, राहायला ते काय काय फुकट असतात मोठे, काय काय पैसे घेतात थोडे.
हा हा आता एवढे सगळे येणार आहेत म्हणल्यावर राहणारच की थोडस.
आणखी तलवार आहे.
पोलिसांजवळच असते. इथं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ते बघा, इथे ज्ञानेश्वर महाराज इथे लिहिलेलं पण आहे संस्थान. म्हणजे आता पालखी ज्यावेळेस येईल त्यावेळेस तिथंच थांबणार.
हा, इथे येणार का?
हा
इथं आपल्या माऊलीच्या दर्शनाला असते.
नंतर येतात लोक.
हा, जिथपर्यंत गाडी ती तिथपर्यंत गाडी आणायची, लावायची, तिथनं चालत यायचं दर्शनाला.
हा अच्छा
आले यायचं असं मी आलतो एक दादांबर.
मग काय तर. आम्ही गेल्या वर्षी नव्हतो आलो बहुतेक, चालत यावं लागते म्हणून नाही आले. टू व्हीलर पण नाही काय येत, म्हणजे असं टू व्हीलरवर पण नाही काय येता येत म्हणलं.
नाही नाही, टू व्हीलर तिकडे येत नाही.
किती दिवस असते पालखी
पालखी इथं पण असते पौर्णिमेपर्यंत.
इथं? काय तर करायला हे काय एवढी गर्दी आहे सगळीकडे, स्पीड ब्रेकर तेवढं केलं. आता आम्ही चाललोय नदीकडे.
जवळपास सगळं पंढरपूर फिरून झालं आमचं लाइटिंग बघून. <laughs> जे लावायच्या अगोदर पासून ते लावल्यावर कसं दिसतंय ते बघायचं. अरे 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 अरे,
वा वा, आणि हॉर्न आला त्यामुळे कसं मागं आहे का नाही?
संचित बाय त्यासाठी तर पुढे बसलाय ना. हे बघा स्पीड ब्रेकर आलं की टुणूक दिसणार उडते. ओ नो,
वा वा, ही पण लाइटिंग हा इथं इथंच फोटो आला, इथंच फोटो आला
हा हा चालता ना. हा हे बघ कशी दिसायला लागले लाइटिंग समोर जवळून दाखव.
ठीक आहे, इकडे पण लाइटिंग केली.
ते आता मांडले काय त्यांनी?
हा आता
बघा कसलं हॉटेल मांडले इकडं हे असं. आणि इथं ना आम्ही ना आतमध्ये गेलतो मंदिरात, इथं मंदिरात अंबाबाईचं मंदिर, ह्याच्यामध्ये कधी अंबाबाईला कधी जाते घट बसलं असतं.
अंबाबाई
हा घट बसलं असतं.
थांब जरा, पिक्चर अजून बाकी आहे.
हे बघा नदीवरच आता नदी कशी दिसाय.
तो घाट तर बघ कसा केला,
हा
घाटावर पण लाइटिंग केली.
बघा कशी लाईटिंग केली बघ.
थांब जरा, अजून पिक्चर बाकी आहे.
हा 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 काय छान वाटायला लागलं. इकडं काय हे काय केलं हो?
बघत जा नुसतं.
टॉयलेट आहेत काय?
हा
थांब, अजून पिक्चर बाकी आहे.
ते संजय टॉयलेट.
आज फोटो आलता वाटतं ना.
हा हो,
कुठे टॉयलेट?
हे बघा गर्दी, नदीला गर्दी बघा किती आहे खाली.
कुठे कुठे हा नदीला गर्दी तिकडे येताना काढ की ते व्हिडिओ.
गर्दी. हा हे बघा
थांब जरा, अजून पिक्चर बाकी आहे.
कशाचा पिक्चर बाकी आहे.
लाईट बघ.
ग्रीन कलरची लाईट इकडे बी मस्त असं व्ह्यू छान. आणि ते कुठलं टेम्पल
ते पण आहे पिक्चर अजून.
ते पण थोडंसं लाईट
मस्त अशी लाईट छान. बापरे कुठपर्यंत गेले हो, लांब लांब पर्यंत दिसायला लागले.
फुल शेवट फुल ते
राहू दे बस झाले, एवढं जास्त झाले.
हा ना, काय तेच आहे सगळ्यांना, तेच असणार लाईटिंग.
नको बस. हा तेच आहे. हा राहू दे, नको एवढं पुढं जायला.
नाही, मी तर बघणार.
अरे तेच आहे ना, काय बघायचं आहे?
नाही काय संपलंय का
सेम तर दिसतंय. Light green blue red सेमच आहे. तिकडे एवढं लांब पण कसं काय बसलंय? तिकडे येणार आहेत का लोक?
हा मग हे सगळं फुल चालतात लोक.
ते आपण गेलतो ते गोल्डन गोल्डन काय हो, इस्कॉन ना?
हा इस्कॉन वाल्या तर
इस्कॉन टेम्पल इथंच आहे ना इथून जवळ. हा मग ते येणार इकडे करणार, म्हणजे आपण इस्कॉनच्या जवळच आलो थोडक्यात.
हा इस्कॉन होय
गाड्या बघा, बस बस गाड्या बघा पहिलं.
काय दिसतंय की भक्ती सागर ते करतायत मस्त.
काय आलं
अजून एकदा लाईट बघायची मला.
झाला आता संपला. आता चाललो आम्ही रिटर्न. संचितला आमच्या किती हाऊस बघायची.
आता सरळ घरी घरी लँड होणार गाडी.
काय घरी लँड होणार.
घरी
पळताना कसं टर्न दिसतात एकदम. हे एकदम छान
मजा आली.
मजा आली संचित.
छान दिसतंय. हलतोय जरा फोन. नदी आली.
रस्ता नाही ना असे.
हा, हे कशासाठी केले आता?
कुठला?
हे.
तिथं पण थांबतात ना पोलीस.
हे बघ, खाली बघ लोक आहेत.
पाणी भरपूर आहे का?
पाणी भरपूर आहे तर पूर आलता ना,
हा,
त्यामुळे पाणी भरपूर आहे ना.
या 2 तास सोडून.
हा? आता आम्ही उतरले खाली. नाही बघा, इथे इस्कॉन टेम्पल आहे आणि हे मस्त अशी नदी. खाली बघा लोक पण चालले. पाण्याकडे बघून चक्कर आल्यासारखं होतं, इतकं पाणी दिसायला लागलंय.
पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे आणि हे सरळ लाईटिंग छान दिसते, एकदम भारी.
पाऊस झाला होता का?
हा.
पाऊस नाही, ते वर पुण्यात पाऊस होतो. ते पुण्यात धरणात जे पाणी जास्त होतं ते ओव्हरफ्लो न करता ते पुण्यातलं पाणी मग इकडं सोडून देतात. मग पुण्यात वाहत वाहत
संचित, तू एन्जॉय केलं का? सगळी लाइटिंग बघितली, मंदिर बघितलं, संध्याकाळचा पंढरपूरचा व्ह्यू बघितला.
ते पुण्यातलं पाणी वाहत वाहत आले असं जाते तिथं वाहत वाहत.
होय रे, सांग की तुला आवडलं? लोक काय काय कंटाळून गेलेली, मातीतच झोपले काय? बघा की, दमून गेले असतील तिकडून इकडून तिकडून प्रवास करून. अंथरूण नाही, काय नाही आणि देवाच्या दारात अंथरूण चालू. त्यानंतर त्यांना हे टॉयलेटच वाटते सगळी. बापरे, किती सोय केली.
टॉयलेटला पण लाईटिंग.
दिसायला नको काय? अंधारात जावं काय तिथे? ही अर्बन बँक आहे म्हणलं काय? काय प्रशासकीय.
हा, हेड ऑफिस.
हा हा, काय भारी भारी भजनांचा वासायला लागलाय. अच्छा, ह्या रोडला आलोय होय आपण. हा रोड खूप खडबडीत. चला तर आता पूल आहे ते संपला आणि अशा रीतीने सगळं दाखवून झालं. मस्त, आता डबल तेच आहे रिटर्न. आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी, है ना संचित? तर जवळपास एक 10:15 होत आले आणि आता संचितला वारीच्या सुट्ट्या लागल्यामुळं खरं तर एवढा लेट करतोय आम्ही, नाहीतर 9ला तर झोपायला लागते स्कूल असेल तेव्हा. चला, बाय बाय.